काय सांगाल आज आपण कशा संदर्भात निवेदन देण्यासाठी आला होता दादा या पंचवीस तारखेला नोव्हेंबरची पंचवीस तारीख आम्ही दवाखान्यात गेलो होतो मुलगा घरी होता माझा ओम पंडित चव्हाण उर्फ साईश त्याचं नाव घरी कोणी नसताना मुलगी माझी कन्यामध्ये गेली होती शाळेत बाईला मी दवाखान्यात आणलं होतं दाताचा प्रॉब्लेम होता तिचा म्हणून आणि आई माझी काकूकडे गेली होती मी सव्वा दोन ला घर सोडून निघालो आणि साडेतीन पावणे चार ला परत घरी आलो तर मग दरवाजे आम्ही ठोकत होते बेल कंटिन्यू वाजवत होते काही प्रत्युत्तर नाही मधून म्हटली इतकी गार झोप कशी लागली याला कधी झोपत नाही दुपारच्या वेळ बारा ते पाच तेजी शाळा राहते ना हा मध्ये झोपत नाही कधीच आज कस काय झोपला तर खिडकी अशी लोटून लाटून तोडली समजा त्याचे लॉक तुटले पडदा बाजूला केला त्याला बघितला तर तो लटकेल होता साहेब मध्ये दार तोडण्याचा प्रयत्न केला आम्ही काही लोकांनी आवाज ऐकला माझ्या कॉलनीतले ते पळत आले लाता मारल्या दाराला तीन चार पाट्या तुटल्या खालून मग खालून घुसले आम्ही आणि कडी मुलाला पहिले उतरवलं मुलाला उतरवलं खालती असा दुःख झालेला आहे साहेब माझ्या मुलाला त्याचा न्याय शंभर टक्के मिळाला पाहिजे सुपारीचं सुद्धा खाण तो खायचा नाही कधी त्याला शोक न होता वेळेवर घरी राहायचा घरून गर, वेळेवर शाळेत जायचा क्लास मध्ये मी त्याला सोडायला जायचा माझ्या मुलाला हे सांगू शकत साहेब खून झालेला आहे त्याचा याचा मला मार्ग पाहिजे का काब्र केला त्यांनी त्याची मला घरामध्ये मा काही मागणी नाही आणि त्याने जे काही मागितलं असेल ते मी त्याला आणून हजर करायचा त्याला मोबाईलचा शोक न होता कुठल्या गोष्टीचा शोक नव्हता शाळा प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल होता या वर्षी काय काय आपण हजार चोवीस रोजी प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडीयम स्कूलचा विद्यार्थी गणेश कॉलनी परिसरात राहत असलेला चव्हाण हे आमचे मित्र आहेत ते दवाखान्यात गेलेले असताना घरी कोणी नसताना त्याने त्याचा जीवनक्रम संपवला लटकून आता एक तेरा चौदा वर्षाचा मुलगा नववीतला जीवनक्रम संपवणं ही काही कोणाला पटण्याजोगी गोष्ट नाहीये आहे एक मुलगा चव्हाण परिवारातला होता बरोबर दुःख अतिशय त्यांना झालेलं आहे त्याच्यामुळे राहिला विषय असा की ज्या प्रोग्रेस इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी होतो त्याच शाळेच्या दुसऱ्या एका मुलाने पण आत्महत्या केलेली आहे बरोबर त्याच्यापूर्वी एका दुसऱ्या शाळेच्या विद्यार्थ्याने कॉलेजच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे म्हणजे ही एक सिक्वेन्स सिरियल स्टार्ट झालेली आहे आणि आतापर्यंत आत्महत्या का घडतायत याच कुठलंही कारण समोर येत नाहीये आतापर्यंत आपण सगळ्यांनी महाराष्ट्रात जाणल्या किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या होत आहेत म्हणजे ते विद्यार्थ्यांचे मार्क्स चांगले आहेत घरी कुठल्याही प्रकारचं मोबाईलचं व्यसन नाही त्या मुलांना त्या तिन्ही मुलांना त्यांची डिमांड काही वेगळ्या प्रकारची किंवा मुलांची डिमांड वेगळ्या प्रकारची असं काही नसताना काही कुठल्या प्रकारचे नसताना जर त्या मुलाला त्याचा जीवनक्रम संपवावा लागतोय म्हणजे कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि काहीतरी त्यातून निष्पन्न झालं पाहिजे की जेणेकरून पूर्ण जळगाव शहरातील इतर पालकवर्ग हा सुकावा झाला पाहिजे की अशा प्रकारची हे आत्महत्या घडू नये कोणाकडेच आणि प्रत्येकाचे एक किंवा दोन ह्या स्वरूपाचे मुलं आहेत त्यामुळे सखोल चौकशी करावी याच्याकरता पूर्ण इस्टेट ब्रोकर एजंट जेवढे जा जळगाव शहरातले जिल्ह्यातील हे सर्वांचे प्रतिनिधी एकत्र येऊन तसेच जळगाव महानगर पाल महानगराचे शिवसेनेचे महानगराध्यक्ष शरदाबा तायडे व आम्ही स्वतः एकत्र येऊन साहेबांना डेप्युटी साहेबांना निवेदन दिलेले की लवकरात लवकर सखोल चौकशी करावी व जळगावातील भयावह झालेल्या पालकांना आश्वस्त करा हीच एक विनंती आहे शिक्षकाने आत्महत्या केलेली आहे तो शिक्षक चिठ्ठीत लिहून जातोय कि मला आजार होता माझ्या बाबतीत कोणाला दोषी पकडू नये मग त्याला काय लिहायची गरज नव्हती कोणाला दोषी पकडू नये त्याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याला खरोखर आजार असेल तर त्याने आजारामधून पण भरपूर प्रकार आहेत मेडिकल दृष्ट्या भरपूर फॅसिलिटी आहे त्यातून दुरुस्त वा पाहिजे होतं परंतु या टोकाला पोहोचणं हे चुकीची गोष्ट आहे कुटुंबाकर्त्याच्या नाव नाही त्या मध्ये तो ज्या क्लासमध्ये राहत होता वरती तो त्याच्या रिलेटिव्हचा क्लास आहे बरोबर पण जे काही असेल ते सखोल चौकशी करून चौकशी व्हावी त्याची न्याय मिळवा त्याच्या कुटुंबाला जिल्हा पेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलाने आत्महत्या केली होती एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्याच्याच वर्गमित्राने देखील आत्महत्या केली होती त्या अनुषंगाने सध्या जी आत्महत्या झालेली आहे त्याच्या पालकांनी व तेथील काही नागरिकांनी आज कार्यालयात येऊन निवेदन दिले आहे की जी आत्महत्या झाली ते आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी याच्यामध्ये काही विशिष्ट अँगल का आत्महत्या करण्यामागे कारण की दोघेही वर्गमित्र होते त्याच्यामुळे दोघही विद्यार्थ्यांनी विशिष्ट कालावधीनंतर आत्महत्या केलेल्या आहे तर त्याची सखोल चौकशी सो करण्याची त्यांनी निवेदनाद्वारे मार्गी मागणी केलेली आहे सदर निवेदन स्वीकारलेलं आहे जे तपासी अधिकारी आहे आहेव्हाण यांना सदर ईडी मध्ये योग्य ते सखोल चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत